एकनाथ शिंदेपासूनच आमच्या जीवाला धोका, रात्री आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न, लक्ष्मण हाकेंचा गंभीर आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून आमच्या जीवाला धोका आहे असा आरोप ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केला आहे. काल रात्री आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, मात्र आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना यथेच्छ प्रतिसाद दिला. आमच्या अंगावर कोणी आलं तर आम्ही त्यांच्या शिंगावर त्यांना घेणार असा देखील इशारा लक्ष्मण हाके यांनी दिलेला आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, रात्री एकच्या आसपास चार तरुण आले. दोन तरुणांनी स्टेजवर चढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी आमच्या तरुणांनी त्यांना प्रसाद दिला आणि पोलिसांच्या हवाली केलं. आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे हे एका रात्रीच्या घटनेनं सिद्ध झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्हाला जीव मारायचा आहे. एकनाथ शिंदेपासूनच आमच्या जीवाला धोका आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला यथेच्छ प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या अंगावर कोणी आलं तर आम्ही त्यांना शिंगावर घेणार. लक्ष्मण हाके यांनी पृथ्वीराज चव्हाणां यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, पृथ्वीराज चव्हाण तुम्ही एकदा महाराष्ट्राचं भ्रमण करा. पृथ्वीराज बाबा चव्हाण वर्षानुवर्ष मोठमोठी पदे तुम्ही भोगली आहेत. महाराष्ट्र तुम्हाला कधी समजणार? ओबीसी भटके कुठे कुठल्या भागात राहतात हे तुम्हाला माहीत आहे का? राहुल गांधींना विनंती आहे की असली दरबारी माणसं बाहेर काढा, नाहीतर तुमचा पक्ष संस्थानांपुरता शिल्लक असेल.
अ, सर, मला सांगा की रात्री काही अ, मराठा आंदोलकांनी तुमच्यावर हल्ला केल्याची माहिती.
हो, रात्री साधारणपणे एक दीडच्या दरम्यान किंवा एकच्या आसपास इथं चार तरुण आले. दोन तरुण वर चढण्याचा प्रयत्न करत होते आणि एक तरुण त्या कोपऱ्यावरती मोबाईल घेऊन उभा होता. आणि आम्ही खोटं बोलत नाही, आरोप करत नाही. आमच्यासमोर कॅमेरे आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे. त्या कॅमेऱ्यामध्ये या सगळ्या गोष्टी कैद झालेल्या आहेत. त्या कॅमेऱ्याची लिंक एस पी साहेबांकडे आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या चार तरुणांना आमच्या तरुणांनी प्रसाद दिला. वास्तव बोलतोय, खरं बोलतोय. प्रसाद दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं, पिंजरा गाडीमध्ये टाकलं. आम्ही एस पी साहेबांना कॉल केलाय. एस पी साहेबांना आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचा काय हेतू होता हे तपासावं म्हणून सांगितलंय. आता एस पी साहेब काय करतायत या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे आणि तो रात्रीच्या घटनेनं सिद्ध झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्हाला जर जीवे मारायचं असेल, आम्हाला एकनाथ शिंदे यांच्याकडूनच आमच्या जीवाला धोका आहे असं आमचं म्हणणं आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.